आवाज baglanचा, सदैव जनतेसोबत.
ओझर येथील घरफोडी आणि चारचाकी चोरी करणारा भामटा स्थानिक गुन्हे शाखेनं गजाआड केलाय. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या चाणाक्ष नजरेचा प्रत्यय या कारवाईतून आलेला आहे. ओझर येथे घरफोडी करून चारचाकी वाहन चोरी करणाऱ्या टोळीतील चौघांना नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेकडून बारा तासात अटक करण्यात आली आहे. संशयितांकडून सहा लाख बत्तीस हजार पाचशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ओझर येथील स्वामी समर्थ नगरातील रहिवासी हरिकृष्ण साहू हे कुटुंबासमवेत बाहेरगावी गेले असताना शनिवारी रात्री चोरट्यांनी त्याचे बंद घराचे कुलूप तोडून दागिने, घड्याळे, कॅमेरा, लॅपटॉप, मायक्रोओव्हन असा दोन लाख एक हजार रुपयांचा मुद्देमाल तसेच घराबाहेर उभी असलेली मोटार असा पाच लाख एक हजार रुपयांचा मुद्देमाल चोरलाय. याबाबत ओझर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे करत असताना गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेली मोटार सटाणा परिसरामध्ये काही जण घेऊन येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सटाणा ते मालेगाव रोड तसेच उंबरदे गाव परिसरामध्ये सापळा रचला. विना नंबरची संशयित मोटार दिसताच पाठलाग करून संशयितांना ताब्यात घेतलंय. शिवाजी उर्फ शिवा मालखेडे वयवर्ष बावीस राहणार मोरेमळा पंचवटी, सागर जगताप राहणार आडगाव शिवार, संजय पहाडे राहणार गंगापूर रोड वयवर्ष वीस, तुषार जाधव वयवर्ष वीस राहणार तारवाला नगर ही ताब्यात घेतलेल्यांची नावं आहेत. महेश मालखेडे राहणार मोरेमळा पंचवटी हा फरार आहे. दरम्यान तपासी पथकानं संशयितांची चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांच्या ताब्यातून गुन्ह्यात चोरीस गेलेली मोटार तसेच दोन घड्याळे, रोख रक्कम असा सहा लाख बत्तीस हजार पाचशे साठ रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. संशयित शिवाजी मालखेडे हा नोंदीतील सराईत गुन्हेगार असून तो वेगवेगळ्या टोळ्या तयार करून घरफोडी, चोरीचे गुन्हे करत असतो. संशयितावर नाशिक ग्रामीण, नाशिक शहर आयुक्तालय हद्दीमध्ये चोरी, घरफोडी असे गुन्हे दाखल आहेत. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक अब्दिता शिंदे यांचे मार्गदर्शन आणि सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विनोद टिळे, प्रवीण गांगुर्डे, सुधाकर बागुल, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, सुभाष चोपडा, शरद मोगल, रवींद्र गवळी तसेच ओझर पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार दीपक गुंजाळ यांच्या पथकानं बारा तासांच्या आत सदरचा गुन्हा उघडकीस आणून ही कामगिरी केली आहे.